एक गाव सारे राव या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही बघू शकता, हे आमचं आहे पिराची कुरवली गाव आणि या गावामध्ये सध्या जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ढगफुटी सदृश्य पाऊस आज या पिराची कुरोलीमध्ये चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, विजा चमकत्या त्या, अक्षरशः वडे नाले एक झालेला आहे. पाणी बघू शकता. खूप मोठा पाऊस या ठिकाणी पडत आहे. एक गाव सारे राव पिराची कुरोलीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचे लोटच्या लोट वाहायला लागलेले आहेत. 2-3 वाहने इथं अडकलेले आहेत. खूप मोठी गर्दी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, विजा चमकतात तरी सुद्धा अतिशय जोरदार पाऊस या ठिकाणी सुरू आहे. आणि जवळपास 2 ठिकाणी गाड्या अडकल्या होत्या, त्या आम्ही कशात आता काढलेल्या आहेत त्या, हे बघू शकता. इतका पाऊस पडतोय ना सध्या, खूप पाऊस चालू आहे. हे ट्रॅक्टर इथं आम्ही आणून काढून ठेवलेला आहे. तर खूप मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे, बघू शकताय. गेली 2 तास झालं सलग ढगफुटी सदृश्य पाऊस पडतोय. बघा पूर्ण कशी अवस्था झालेली आहे इथं. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. इथं डेअरीवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. डेअरीची एक बाजू पाण्याखाली झाकून गेलेली आहे. बघा हा पाऊस पिराची कुरोली मधला सगळ्यात इतिहासात नोंद होणारा जबरदस्त पाऊस आज या ठिकाणी सुरू आहे. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की ज्या ठिकाणी जे कोणी पावसामध्ये प्रवास करत असतील त्यांनी कृपया थांबा, एखादे चांगलं जागा बघून थांबा, झाडाखाली थांबू नका, झाडावर वीज पडण्याचा धोका असतो. आता बघा वीज चमकली, मी इथं पत्र्यामध्ये थांबलोय, नाही तर तुम्हाला वाटेल मी पण झाडाखाली थांबलोय का काय, तर मी झाडाखाली अजिबात थांबलेलो नाही. तर मी इथं मस्तपैकी शेड आहे, पत्रा आहे, समोर झाड आहे, तिथं थांबलेलो आहे. पण पाऊस खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. पावसामध्ये काळजी घ्या मित्रांनो, जबरदस्त पाऊस सुरू आहे. कारण हा पाऊस म्हणजे शक्यतो नुकसानधारकच पाऊस सुरू आहे. सगळेजण आता खूप वैतागलेले आहेत या पावसाला. सलग 8 ते 9 दिवस झालं पाऊस सुरू आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. बघा, बघू शकता, ढग फुटी सदृश पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. इथं पाणी बघा किती वाहतंय. जवळपास सगळा पूर्ण रस्ता सुद्धा म्हणजे असा दिसेनासा झाला, एवढं पाणी इथं वाहतंय.
बघा, पिराची कुरोली तालुका पंढरपूर मधून तुम्ही सगळं लाईव्ह बघताय आता सध्या. हे लाईव्ह पाऊस सुरू आहे पंढरपूरमध्ये, आपल्या पिराची कुरोलीत खूप मोठा पाऊस सुरू आहे. गेल्या 2 तासापासून 6:15ला पाऊस सुरू झालेला होता, आतापर्यंत तो पाऊस चालू आहे. विजांच्या मोठ्या कडकडाटासह हा पाऊस सुरू आहे आणि जबरदस्त पाऊस चालू आहे. पाऊस खूप मोठा आहे, खूप मोठा पाऊस सुरू आहे. विजा चमकतात, कडकडतात आणि काळजी घ्या मित्रांनो, जर कोणी पावसामध्ये प्रवास करत असाल तर तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणी. बघू शकता हा पाण्याचा लोट किती मोठा आहे. एवढं मोठं पाणी या ठिकाणी वाहतंय. सगळे विचार करायला लागलेले, विचार विनिमय सध्या सुरू आहे सगळ्यांचे की असा पाऊस आम्ही कधीच बघितला नव्हता आतापर्यंत आमच्या जीवनात, आम्ही असा हा पाऊस कधी बघितला नाही. आणि विशेष म्हणजे बघा, एवढा मोठा पाऊस सुरू असताना सुद्धा महावितरणचं या ठिकाणी आभार मानतो आम्ही की त्यांची लाईट सुरू आहे. बघा, म्हणजे एवढा मोठा पाऊस सुरू आहे तरी सुद्धा लाईट सुरू आहे. नाहीतर तुम्ही बघता नुसतं वारा आला, वादळ आलं, थोडंफार झाडांची पानं हलली की लाईट गेलेली असते. असं आपण विनोद पण बघितलेला आहे भरपूर. पण आज खरं तर यांनी लाईट सुरू आहे आणि पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस पिराचे कुरोलीमध्ये पडत आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आता चालू आहे. बरेच लोक घरातून बाहेर जे आले होते ते आता घरामध्ये बसलेले आहेत सगळे सुरक्षित. आणि जे कोणी प्रवास करत असतील त्यांनी सुरक्षित ठिकाणी बसा अशा प्रशासनाकडून सूचना येत आहेत. सकाळीच मोठ्या प्रमाणामध्ये मेसेज आले होते की सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरमध्ये अतिवृष्टी होऊ शकते. तर आज हवामान खात्याचं सुद्धा या हे जे भाकीत आहे हे कुठेतरी खरं ठरताना आपल्याला दिसत आहे. वा, चप्पल सुद्धा एक जणाची वाहून गेलेली आहे. ते बघा गाड्या, हा रस्ता आहे, रस्त्यावरनं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी आहे. तर नागरिकांना सतर्कतेचा इशारा सगळ्यांना सांगण्यात येत आहे की जिथे तुम्ही जिथून प्रवास करत असाल तिथं थांबा, कारण तुमचा जीव महत्वाचा आहे. हे बघा, पाहणी करतात या ठिकाणी, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. अहो दादा बनगर साहेब, खरंच या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू आहे. हे बघा पाणी, इतकं पाणी जोरात वाहतंय.
हा पाऊस आहे का काय? खूप मोठा पाऊस सुरू आहे या ठिकाणी. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण जे कोणी बाहेर प्रवास करत असतील त्यांना सांगा, समजून सांगा. सध्या खूप मोठा पाऊस सुरू आहे आणि त्याचबरोबर विजा सुद्धा मोठ्या प्रमाणात चमकतात. झाडाखाली कोणी थांबू नका, अशाही सूचना प्रशासनाच्या वतीनं देण्यात येत आहेत. तरी त्या सगळ्या सूचनांचं पालन करा. ढगफुटी सदृश्य पाऊस गेल्या 2 तासांपासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो या ठिकाणी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला लाईव्ह दृश्य सगळी मी दाखवतोय. बघा, विजा चमकते त्या, खूप मोठा पाऊस सुरू आहे. तर मित्रांनो, काळजी घ्या. इतिहासामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच हा इतका मोठा पाऊस पिराची कुरोली, तालुका पंढरपूर या ठिकाणी पडत आहे. कसं गरजतंय, तुम्हाला आवाज ऐकू येत असेल. खवळलेली ढगफुटी झाली, खळवेला ढगफुटी झाली. अरे वा, आमच्या शेजारीचं गाव आहे खळवे. खळवेला सुद्धा मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली आहे. त्यांच्या पण काही फुटेज या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यांना माझी पुन्हा एकदा कळकळीची हात जोडून विनंती आहे की जर तुम्ही असा काही जीवघेणा प्रवास सुरू आहे सध्या, जर तुम्ही प्रवास करत असाल तर थांबा. असल्या एवढ्या भल्या मोठ्या पावसामध्ये तुम्ही प्रवास करू नका बाबा. तुम्हाला पाणी दाखवतो की काय आहे? काय काय बघायचं आहे तुम्हाला? किंवा असलं पाणी असतं का कुठं? एवढं पाऊस चालू आहे सध्या, खूप मोठा पाऊस सुरू आहे या ठिकाणी आणि लोटच्या लोट पाण्याचा वाहतोय बघा. आणि या ठिकाणी काय पाऊस सलग 2 तास झालं मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. 2 तास, 2 तासांपासून जास्त झालंय. आता मला वाटतं 2 तास 12 मिनिटं झाले ती पाऊस सुरू आहे. आणि जर कोणी बाहेर प्रवास करत असेल तर त्यांना विनंती आहे की सुरक्षित ठिकाणी थांबा. खूप मोठा पाऊस सुरू आहे जाधव सर, या ठिकाणी पिराची कुरोलीमध्ये जवळजवळ ढग फुटी सदृश्य पाऊस आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. मी पण आलो ना गाव गेलो. सुरक्षित ठिकाणी थांबा. सगळ्यांना हीच विनंती आहे की हा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अक्षरशः 2 तासांपासून हा पाऊस सुरू आहे. मी घरापाशी आलेलो आहे, अजून मी घरी गेलेलो नाही, घराच्या जवळच आहे. कारण हो हे बघा तुम्ही पाऊस.
अहो, तुम्ही इकडे बघा, इकडे दाखवा,
हे बघा पावसाचा पाऊस कसा आहे.
तिकडलं खडबड पाणी येते आहे.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस सुरू आहे. आमच्याकडे सुरू झाला आता. अरे वा. तर हा पाऊस 6 वाजल्यापासून या ठिकाणी सुरू आहे आणि तो काय थांबायचं नाव घेत नाही. 6 वाजल्यापासून जबरदस्त पाऊस सुरू आहे. बघू शकता तुम्ही गाड्या वगैरे कशा. समोर रस्ता आहे, डांबरी रस्ता असताना सुद्धा त्याच्यावरून पाऊस सुरू आहे. पांडुरंग जाधवजी, बघा, हा आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की त्यांनी सुरक्षित ठिकाणी थांबा, झाडाजवळ थांबू नका. विजा चमकतात, मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. छोटी मोठी बालकं जे आहेत ते सुद्धा आता पावसातून इकडे तिकडे फिरताना बंद झालेले आहेत. एक जण आलता कॉम्बरून बरं का, आता त्याला मी दोन वेळा दणकावलंय निबार, कारण त्याला सांगितलंय फिरू नको पावसात म्हणून. हे बघू शकता, सध्या लाईव्ह दृश्य आहेत आपल्या थेट पिराची कुरोलीमधून. आबाळाचा आवाज आहे का, गरजतंय कसं बघा. महावितरणचं खूप खूप अभिनंदन आहे बघा, आज एवढ्या भल्या मोठ्या पावसामध्ये सुद्धा लाईट सुरू आहे. नाहीतर मला कॉल करू नका, मी पावसात आहे, मी पावसात आहे, त्यामुळे मला कोणी फोन करू नका. हे बघू शकता, खूप मोठा पाऊस पाणी इथं सुरू आहे, त्यामुळे कॉल करण्याचा प्रयत्न करू नका ही विनंती आहे. तुम्ही ही प्रवास करत असाल तर थांबा. आता बघा बघा, गाय सुद्धा पावसामध्ये आहे, दिसते का तुम्हाला? काकडून गाय गेलेले आहे, कारण तिला निवारा केलेला नाही बहुतेक. तर ही सगळी अशी अवस्था आहे. पण महावितरणचा अभिनंदनच आहे. मित्रांनो, उद्या सकाळी 6 वाजता, सकाळी 6 वाजता एक गाव सारेरावचा सातवा भाग येतोय, ज्याचं नाव आहे तयारी, निवडणुकीची तयारी. जबरदस्त असा भाग येतोय सातवा भाग. मुसळधार पावसानं पिराची कुरोलीमध्ये थैमान घातलेलं आहे आणि ढगफुटी सदृश्य पाऊस या पिराची कुरोलीमध्ये पडतोय. इतिहासामध्ये ना भूतो ना भविष्य असा हा पडणारा पाऊस आपल्या या पिराची कुरोलीमध्ये सध्या सुरू आहे. खूप मोठा पाऊस सुरू आहे. बघू शकता, हे पावसामधून प्रवास करणं थांबवलं पाहिजे, कारण आपला भाग उद्या सकाळी 6 वाजता जबरदस्त भाग झालेला आहे, सातवा तयारी. आणि तुम्ही पण तयारी करा. सकाळी 6 वाजता भाग आल्या आल्या शेअर करायला विसरू नका, स्टेटस ठेवायला विसरू नका. आणि हे लाईव्ह दृश्य बघताय तुम्ही, पिराची कुरोलीमधून आहेत. जवळपास 6 वाजल्यापासून ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी सुरू आहे.
6:30, 6:30.
काय म्हणावं या पावसाला?
ठेवलं.
खूप पाऊस आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. विजा चमकतात, कडकतात. आता थोडा जोर ओसरलेला आहे पावसाचा, पण गेल्या 2 तासांपासून आपण बघतोय मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस या पिराची कुरोलीमध्ये झालेला आहे. हॅलो, चालू आहे आता, कमी व्हायला लागलाय हळूहळू. येतोय एक मी लगेच. तिकडं आहे, तिकडे थांबला पाऊस. लागले ना बारीक बारीक. इकडं पण थोडा कमी झाला. हा हा, आलाय ती गाडी घेऊन आलाय की. फोर व्हीलर आले. तू पलीकडे थांबले हो, मी इकडे आहे अजून. थोडं अंतर आहे दोघांच्या मध्ये. ते डेअरीवर थांबलाय.
पाणी किती आहे?
हा, घेतो घेतो. बघा हा पाऊस काय ही रौद्र रूप लाईव्ह चालू आहे युट्यूबवर. जबरदस्त पाऊस, ढगफुटी सदृश्य पाऊस आमच्या गावामध्ये सध्या सुरू आहे. पाणीच पाणी आणि पाऊसच पाऊस. जोरात.
15 मिनिटं झाली नुसतं चालू नाही काय.
जोरात पाऊस सुरू आहे, जोरात. हॅलो, तर या ठिकाणी जबरदस्त लहान मुलं सुद्धा, एक पोरगा आलतं छत्री ही घेऊन, ठिके घेऊन आलता ठीक. आमच्या गावातलं एक कुडबुड पोरग होतं, त्याला असा हे केला ना, सांगितलं त्याला पावसात का एक परत एकदा एक पोरगा आलेला आहे छत्री घेऊन बाहेर. दिसतंय का? ही पाऊस बघायला आले ती. पावसामध्ये किती हे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि त्याच पावसाच्या पाण्यामध्ये
दार धरायला.
चपल्या, अरे देवा, या पावसामध्ये यांच्या चपल्या, चप्पल वाहून गेलेले आहे आणि ही मुलं चपल्या हुडकण्यासाठी आलेले आहेत. बघू शकताय तुम्ही चपल्या हुडकायला. हा पाऊस चालू आहे पिराची कुरोली पंढरपूर तालुक्यामध्ये खूप मोठा पाऊस सुरू आहे आता सध्या. <coughs> वर्ण यांच्या चपल्या चपल्या वाहून आलेल्या आहेत त्या पोरांच्या घरनं. इतका मोठा हा पाऊस आणि ही पाणी येत आहे ना, बास. इतिहासात पहिल्यांदाच या पिराची कुरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. ढगफुटी सदृश्य पाऊस आहे आणि पाणी तर तुम्ही विचारूच नका. जबरदस्त खूप मोठा पाऊस. मगाशी चपल्या गेल्या त्या वाहून. ए नाही, आता गावात नाही ते चपल्या ह्यांना. ए अरे, मगाशी चपल्या तुमच्या वाहून गेले त्या. झोपला होता का इतक्या उशीर? लगा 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 लगा. ए सापडल्या का रे? ए पोरानो, ए घरी जावा. ए ए ए पुंगळ्या, जाय घरी. चपल्या मागाशीच गेल्या तुझ्या वाहून. जा लवकर. जबरदस्त पाऊस सुरू आहे. पावसात पोरांच्या चपल्या वाहून गेल्या त्या, हुडकते ती. त्यांना सापड नाही त्या चपल्या. गावल्या का रे? तू काय झोपला होता का इतक्या उशीर? होय रे? नाही गावले अहो. तीन गावले. अरे इथं चार पाच चपल्या मगाशी वाहून गेले त्या. तुम्ही इतक्या उशीर आला वे. बाप्या बाप्या, हो चप्पल काय लागा. अरे धर धर धर. तुमच्या जिथल्या कशा यायला लागल्या त्या वरण वाहून रे चपल्या? बाहेर कशाला ठेवताय रे? पोरांच्या चपल्या सुद्धा वाहून आलेल्या आहेत त्या बघा. खूप मोठा पाऊस आहे आणि जबरदस्त पाऊस आहे. काय ह्या पावसाला आज काय तोड नाही, काय नाही ना काय नाही. ढगफुटी सदृश पावसामध्ये ही मुलं धिंगाणा करायला आले ती बाहेर. का आले ती तर ह्यांच्या चपल्या गेल्या त्या. हे पाऊस बघा, हे पाणी बघा. या पाण्यामध्ये वरनं तिकडं वर वस्ती आहे, तिथं राहते ती पोरं. त्या तिथून चपल्या वाहून आल्या त्यांच्या आणि ही पोरं हुडकते ती चपल्या. बघा, सापडल्या का रे? तर चला मित्रांनो, थांबूया आपण. मी खूप वेळ झालं तुम्हाला, मी पण दिसत नाही तुम्हाला. हा हॅलो, हां असू द्या, चला. तर तुमचं सगळ्यांचं अभिनंदन, आभार. तुम्ही आपल्या लाईव्हला भरभरून साथ दिली आणि तुम्हाला हा लाईव्ह दाखवला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद.